सर, काय मार्ग निघाला?
आज वंचित आघाडीच्या वतीने आज धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. त्या संदर्भात आम्ही त्यांच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांना सर्व आम्ही जे आत्तापर्यंत तपास केलेला आहे त्या गोष्टींचं माहिती दिली. तरीसुद्धा त्यांना आणखी काही मुद्दे त्यांच्या जो सोनवणे आहेत त्यांचे मुद्दे त्यांना अजून द्यायचे आहेत. त्या दृष्टीने आम्ही पुन्हा आणखी त्यांच्या माहिती घेऊन त्या दृष्टीने आम्ही चौकशी करून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत. याबाबत त्यांना सांगितलेलं आहे आणि त्यांचं समाधान झालेलं आहे. तसेच त्यांचं एक अंतर्गत म्हणजे आतून एक असं म्हणणं आहे की या संबंधित कुटुंबाला जी 5 बाय 5 फूट आकाराची जी टपरी होती ती त्याच्या उदरनिर्वाहासाठी पुन्हा चालू झाली पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या दृष्टीने आम्ही मार्केट कमिटीशी चर्चा करून त्याबाबत सकारात्मक काहीतरी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि जे काही कायदेशीर आहेत, ज्या कायदेशीर बाबी असतील, त्यांनी जे कागदपत्र सादर करतील त्या दृष्टीने आम्ही माननीय सरकारी अभियोक्ता यांचा अभिप्राय घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
सचिवांनी टपरी जागेवर ठेवायची असेल तर 50 लाख रुपये मागितले, अशा प्रकारचा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे.
त्या दृष्टीने आम्ही त्यांचा आता मागच्या तक्रार अर्जामध्ये त्यांनी तसं काही सांगितलेलं नव्हतं. आता शिष्टमंडळ आल्यानंतर त्यांनी आज आरोप केलेला आहे. त्या दृष्टीने आम्ही त्यांचासुद्धा जबाब पुन्हा नोंद करणार आहोत आणि त्याची चौकशी करणार आहोत आणि त्या दृष्टीने जे काही कायदेशीर असेल ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, या सगळ्या प्रक्रियेला किती दिवस जातील?
त्यांनी ज्याप्रमाणे कागदपत्र देतील ते कागदपत्र लवकरात लवकर मिळेल तर आम्ही तात्काळ अभिप्राय घेऊन त्याप्रमाणे पुढची कारवाई करत आहोत.
सोनवणे कुटुंबावर जो आता अन्याय झालाय त्यांना आता पुन्हा तिथे टपरी चालवता येईल का, असं काही तुम्ही करून दिलंय का?
नाही, त्यामध्ये आम्ही आत्ता तर काय करून दिलेलं नाही, परंतु त्या दृष्टीने आम्ही सकारात्मक चर्चेच्या माध्यमातून जर प्रश्न सुटला तर ठीक आहे, नाही सुटला तर कायदेशीर मार्गाने काय करता येईल त्या दृष्टीने आम्ही सुद्धा प्रयत्न करणार आहोत.
Thank you.